तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आणखी एक प्रश्न बघणार आहोत जो लास्ट इयर मध्ये परत पेपरमध्ये आला होता. ठीक आहे, प्रश्न असा दिलाय की सरळ रूप द्या. कशाला? याला सरळ रूप द्यायचं आहे व उत्तर जे आहे टक्केवारीत लिहायचं. म्हणजे की समजा आता तुमचं शून्य पॉईंट शून्य एक दोन काहीतरी आलं असेल, टक्केवारी म्हणजे काय होणार, याला आपण शंभरने काय करतो, गुणाकार करतो, म्हणजेच किती झालं हे एक पॉईंट दोन टक्के झाले, बरोबर ना. हे दोन शून्य इकडे गेले तर इथे एक गेला, पॉईंट इकडे गेला एक आणि दुसरं इकडे गेला, कळलंय टक्केवारी. चल काय करायचं, टाइम वेस्ट नाही करायचा पहिली गोष्ट म्हणजे. ठीक आहे, पहिले काय करायचं, वरचा भाग सोडवूयात आपण. ठीक आहे, आता काय दिलं आहे शून्य पॉईंट तीन चार सहा आठ, याचं काय करायचंय आपल्याला, आता काय करायचंय गुणाकार, म्हणजेच की चार ने, चार आठी किती बत्तीस, हातचा तीन, चार सहा चोवीस, पंचवीस सव्वीस सत्तावीस, सात हातचे दोन, चार चार सोळा, सतरा अठरा, आठ एक, चार तिरी किती बारा, तीन हातचा एक, शून्य आणि चार किती होणार शून्य, राहिला किती एक, हा बिंदू कुठे आहे इथे, येणार कुठे इथे, म्हणजे याचं उत्तर आपलं किती झालंय एक पॉइंट तीन आठ सात दोन, म्हणजे एक पॉइंट तीन आठ सात दोन. याला आता काय करायचं, भागायचंय कशाने, सतराने. ठीक आहे, आता आपल्याला भागायचंय तर आपण असं करतो, बरोबर. आता बघा वन पॉइंट किती थ्री एट सेवन टू असं आलंय. आता शून्य, कारण एक जात नाही त्याच्यात. ठीक आहे, आता तेरा जातो का याच्यात, भागाकार होतो का तेराचा, सतरा आणि तेराचा नाही होत, म्हणजे बिंदू आणि शून्य, परत किती शून्य. आता किती आले ते एकशे अडतीस. आता एकशे अडतीस सतरा मध्ये येतो का, त्याच्यापेक्षा कमी वाला घ्यायचा. आता बघा सतराला किती यायला पाहिजे अडतीस, म्हणजे किती आपण आठ घेऊया. ठीक आहे, आठ ने हे करून बघूया. सात आठी एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि हे किती किती होतं छप्पन, सहा पाच, आठ एक आठ, नऊ दहा अकरा बारा तेरा, वन थर्टी म्हणजे किती एकशे छत्तीस. एकशे छत्तीस येतं किती आठ जा एकशे छत्तीस, हे किती शून्य शून्य, आठ मधून सहा गेले दोन. आता हा सात कुठे येणार इथे होतो का किती सात एक सतरा एक सतरा, सतरा दोन्ही किती सतरा एक सतरा, सतरा दोन्ही किती बोला चौतीस, बरोबर. चौतीस येणार का नाही, म्हणजे सतरा एक सतराच होणार. आता इथून सात मधून सात शून्य, दोन मधून एक एक, राहिलं किती दोन. आता एकशे दोन आलं उत्तर, बरोबर, म्हणजे तिथं आलंय. आता बघू सतरा मध्ये एकशे दोन येतं का, एकशे दोन म्हणजे पाहिजे आपल्याला, तर किती न करायचं, म्हणजे असं नाही करूयात आपण, सतरा मध्ये एकशे दोन आलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे आपण सहा ने करू शकतो का, आपल्याला माहित आहे की सहा सहा एक सहा, सहा दोन बारा होऊ शकतं, म्हणजे दोन आलं त्या आकडीमध्ये. याला बघूयात किती होतं, सहा एक सहा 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 छत्तीस, सहा साती बेचाळीस, दोन चार, सहा एक सहा, सात आठ नऊ दहा, आलं म्हणजे किती? सहा. म्हणजे इथं किती आलं? सहा. आणि इथं एकशे दोन. खाली किती आलं? शून्य शून्य आले, बरोबर. आता हे उत्तर आपलं काय झालं? थोडं याला इकडे सरकवतो. शून्य पॉईंट शून्य आठ एक सहा, बरोबर. आता आपल्याला टक्केवारीत पाहिजे. टक्केवारीत म्हणजे याला शंभरने गुणाकार करायचा, म्हणजे किती झालं? आठ पॉईंट एक सहा. बघा इथे याने याला हे केलं, किती? एकने सरकला दुसऱ्याने, म्हणजे आठ पॉईंट एक सहा. असं उत्तर कुठे दिसतंय? आठ एक सहा पॉईंट असं इतके तर टक्के कधी नसतेच बाबा. ठीक आहे, आपल्याला पण भेटत नाही इतके, पाहिजे पण नाही. ठीक आहे, पहिलं नाहीये, दुसरं हम्म, नाही, आठ पॉईंट पाहिजे, हे शून्य पॉईंट आहे, नाहीये. हे बघा तिसरं जे आहे ते आठ पॉईंट एक सहा दिसतंय का उत्तर? बघा आठ पॉईंट एक सहा जसं उत्तर होतं, म्हणजे जसं आपलं उत्तर आलं तसंच ऑप्शन मध्ये दिलंय, बरोबर. हे तर असणारच नाही. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर जे आलंय ते कोणतं? तिसरं उत्तर जे आहे ते बरोबर आहे, म्हणजे आठ पॉईंट एक सहा. म्हणजेच की काय, याला जर सरळ सरळ रूपामध्ये आपण केलं तर याचं फक्त उत्तर येतं आठ पॉईंट सहा टक्के येतं. टक्के असे लिहितो आपण, टक्क्याचं चिन्ह. ठीक आहे, तर असेच आणखी व्हिडिओसाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणखी असे व्हिडिओज बघायचे असेल तर आमच्या I I bell आयकॉनवरती तुम्ही जा आणि तिथे चेक करा. ठीक आहे, thank you.